करायचे. जर प्राधिकरणाला बळकटी दिली, मजबूती दिली, निधी दिला आणि संतुलित विकास लागला, पण येऊ जर चांगलं विकास कामं शासनाच्या मार्फत झाली तर निश्चितपणे आम्ही तुम्हाला पॉझिटिव्हरित्या सांगतो. तर आज शहरातल्या
हद्दवाढीला विरोध केला पाहिजे आणि हीच संधी आहे आणि संधीचं सोनं करा. कारण जपानचे लेखक युवान हरेन जपानचे लोकांना सुद्धा जर मानसिक त्रास झाला तर त्यांना चांगले आरोग्य जगा असा ट्रीटमेंट हा जपानमध्ये सुद्धा हे दिलेला जातो. मला एक साधं उदाहरण सांग, अंबाबाई मंदिरासाठी दर्शनासाठी येते, अंबाबाईचा आराखडा तयार केलेला आहे 1 किलोमीटरच्या अंतर आहे, त्यांना महसूल सुद्धा देण्याचा प्रयत्न केलेला आहे Maharashtra सरकारनं, पण तेथील लोक जाण्यास तयार नाहीत. आणि आमची तुम्हाला हद्दवाढ का पाहिजे? आणि
उद्या हद्दवाढी संदर्भात एक महत्त्वाची बैठक उपमुख्यमंत्र्यांच्या समोर होणार आहे. कधी ही बैठक होईल आणि काय नेमकं ह्या बैठकीच्या अनुषंगाने सांगा?
राज्याचे नगरविकास मंत्री आणि उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी कोल्हापूरच्या हद्दवाढीच्या संदर्भात सर्वांना विश्वासात घेऊन हा निर्णय घ्यायचा या हेतून जिल्हाधिकारी असतील, प्रशासक असतील, जिल्हा परिषदेचे CEO, सर्व लोकप्रतिनिधी, पालकमंत्री यांच्या समवेत एक बैठक आयोजित केलेली आहे. खरं म्हणजे हद्दवाढ ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे, पण गेले काही दिवस उगाचच हद्दवाढ झाली पाहिजे, नाही झाली पाहिजे अशी एक कॉन्ट्रोवर्सी निर्माण झालेली आहे. माझी सर्वांनाच नम्र विनंती आहे की शहराची जर हद्दवाढ झाली नाही तर जिल्ह्याचा विकास होणार कसा? आणि म्हणून कुठंतरी हा इगो प्रत्येकानं सोडला पाहिजे आणि हद्दवाढ होत असताना ग्रामीण भागातील लोकांना पण कुठला त्रास होऊ नये ही देखील आमची भूमिका यामध्ये असली पाहिजे. या सर्व गोष्टींचा विचार करून उद्या दुपारी 2 वाजता विधान भवनामध्ये सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या दालनात ही बैठक आयोजित केलेली आहे. आणि खरं म्हणजे मला खात्री आहे की या बैठकीमध्ये कुठंतरी हा निर्णय उद्या होण्याची शक्यता आहे किंवा निर्णयाच्या आसपास आम्ही जाण्याची शक्यता आहे. कारण 1972 साली नगरपालिकेचं महानगरपालिकेमध्ये रूपांतर झालं. आज 53 वर्ष झाली शहराची हद्दवाढ झालेली नाही. शहरामध्ये ब्ल्यू लाईन नवीन पूर परिस्थितीमुळे ब्ल्यू लाईन आखलेली आहे, त्यामुळे तिथं कुठली डेव्हलपमेंट झोन नाही आहे. आणि मग अशा वेळेला मग शहर विकासापासून ठप्प झालेलं आहे. कोणत्याही ॲम्युनिटीज या ठिकाणी शहरामध्ये आज आपल्याला पाहायला मिळत नाही. पार्किंगचा प्रॉब्लेम आहे, ट्रॅफिकची अडचण निर्माण झालेली आहे, ग्राउंड चांगले नाही आहेत, गार्डन्स चांगले नाही आहेत. मग अशा वेळेला जर लोकांना आपण योग्य सोयीसुविधा देऊ शकलो नाही तर मग ही कुणाची जबाबदारी आहे? आणि त्यामुळं माझी सर्वांनाच नम्र विनंती आणि आव्हान आहे, ग्रामीण भागातील नागरिक देखील आमचेच आहेत ना, ते कोण परके आहेत का? का त्यांच्या जमिनी काढून घ्यायच्या अशी भूमिका कोणाची असणार का? तर असं काही नाही आहे. शहराची हद्दवाढ होणं म्हणजे शहरासह जिल्ह्याचा विकास हे सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. आणि मला खात्री आहे उद्याच्या बैठकीमध्ये याविषयी पॉझिटिव्ह काहीतरी निर्णय.
उद्या
पण हे मुद्दा जरी एका बाजूला हद्दवाढीचा असला तरी एक वेगळा संघर्ष तयार झालेला आहे. तुम्ही KOLHAPUR शहरात येताय, शहराची तुम्ही सुखसुविधा घेताय, मग ते म्हणणार की आमचा तुमचा भाजीपाला आम्ही उचलतो, म्हणजे मुद्दे वेगळे आहेत.
हे आज दोन्ही बाजूनं उद्या आणि बैठक आहे आणि आज दोन्ही बाजूनं आंदोलन होत आहेत.
माझ्या दोन्ही बाजूच्या हद्दवाढ समर्थनार्थ आणि विरोधात असणाऱ्या कृती समित्यांना आव्हान आहे, टोल विरोधी कृती समिती तुम्ही सर्वजण एकत्र होता ना, मग ते कसं होता? मग काय गरज पडली अशा पद्धतीची कॉन्ट्रोवर्सी निर्माण करायची? आपल्याला जिल्ह्याचा पण विकास करायचा आहे, आपल्याला शहराचा पण विकास करायचा आहे. कुणीतरी समर्थनावाल्यांनी शड्डू मारलेला फोटो लावायचा, हे कशा करता पाहिजे? हे आपलेच नागरिक आहेत ना ग्रामीण भागातील सुद्धा. ग्रामीण आणि शहर असा भेदभाव कशा करता केला पाहिजे? तर हे राजकारण कुठेतरी बाजूला ठेवलं पाहिजे. प्रत्येकाला राजकारण करावं लागतं, पण राजकारणाला मर्यादा असाव्यात. यामध्ये इगो होता कामा नये. ही नैसर्गिक प्रक्रिया हद्दवाढ, आणि हद्दवाढ झाल्याशिवाय शहरासह जिल्ह्याचा विकास होणार नाही, हे पहिला त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे.
खरं तर आज जे हद्दवाढ विरोधी कृती समितीचं आंदोलन होणार आहे यामध्ये करवीरचे आमदार असतील, दक्षिणचे आणि हातकणंगलेचे 3 आमदार त्याला पाठिंबा देण्यासाठी येणार असल्याचं सांगितलं जात आहे. एका बाजूला आपण ही सगळी बैठक उद्या तोडगा काढण्यासाठी घेत आहे, मात्र आपल्या सोबतचे सहकारी जे आहेत ते मात्र याला आता विरोध करतायत किंवा हद्दवाढीला त्यांचा विरोध दिसतोय.
ज्या विभागाचे जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांना त्या विभागाच्या लोकांचं म्हणणं ऐकून घेणं हे तेवढंच गरजेचं असतं, आणि म्हणून ते कदाचित त्या ठिकाणी गेले असतील, जाणार पण असतील, पण याचा अर्थ ते हद्दवाढीला विरोध करतात असं होऊ शकत नाही. आणि इव्हन मी तुम्हाला सांगतो की मी मगाशी जे म्हटलं की कुठंतरी त्या मिरजकर तिकटीला हा शड्डू मारलेला फोटो लावला की हद्दवाढ होणार आहे का, त्याला उलट मग एकमेकाचा विरोध निर्माण होतो. आणि त्यामुळे संयमानं सर्वांनी एकत्रित बसून हद्दवाढीचा विषय संपवला पाहिजे. शेवटी लक्षात घ्या, सरकार सरकार आहे. समृद्धी महामार्गाला लोकांनी विरोध केला, पण तो महामार्ग हा विकासाच्या दृष्टीने महत्त्वाचा होता, तो सरकारनं पूर्ण केला. आज शक्तीपीठ महामार्गाला विरोध होतोय, शक्तीपीठ महामार्ग हा विकासाच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे, तो सरकार पूर्ण करणार. मग ज्या हद्दवाढ विकासाच्यासाठी महत्त्वाची आहे तेव्हा हद्दवाढ देखील सरकार हे केल्याशिवाय राहणार नाही. पण हे करत असताना ग्रामीण भागातील कुठल्याही शेतकऱ्याची जमीन काढून घेणार, आरक्षण टाकणार वगैरे वगैरे हे विषय कशा करता आले पाहिजेत? आपल्याला अम्युनिटीज महत्त्वाच्या आहेत, सुखसुविधा लोकांना देणं महत्त्वाचं आहे, शहराचा विकास महत्त्वाचा आहे, आणि शहराचा विकास आपण साधू शकलो तर जिल्ह्याचा विकासापर्यंत आपण पोहोचू शकतोय. आणि त्यामुळे ह्या अशा हेतूनं किंवा असा याचा विचार केला पाहिजे आणि सर्वांचं एकमत होऊन हद्दवाढ झाली पाहिजे अशी माझी भूमिका आहे.
हद्दवाढीबरोबरच.
हद्दवाढ विरोधी आणि हद्दवाढ समर्थन संघर्ष उभा राहिलेला आहे.
आता मी इथं हजर असल्यामुळे म्हणजे कुठल्या बाजूने सांगायची परिस्थिती नाही, पण शेवटी मी ज्या भागाचं प्रतिनिधित्व करतोय त्या भागातल्या माझ्या करवीर विधानसभा मतदारसंघातल्या 18 गावं हे KOLHAPUR क्षेत्र प्राधिकरणमध्ये आहेत. आज 20 गावचा हद्दवाढीसाठी प्रस्ताव दिला आहे. या ठिकाणी या सगळ्याच गावांचा KOLHAPUR शहरामध्ये हद्दीत येण्यासाठी विरोध आहे आणि मला वाटतं की प्राधिकरण या ठिकाणी जाहीर झालं.
त्या बैठक देखील होणार आहे. काय नेमकी तुम्ही
उद्याची बैठक ही मला माझ्या माहितीप्रमाणे मी उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना मी या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे की प्राधिकरणाची बैठक तातडीनं लावा. मी आज एक नाही किमान 4 पत्रके या ठिकाणी दिले आणि त्या संदर्भातली बैठक त्यांनी उद्या लावली आहे. आज हद्दवाढीच्या संदर्भातली पण बैठक लागली असं मला समजलं. तर आमची नाव आहे ती प्राधिकरणाच्या बैठकीच्या निमित्तानं उपस्थित राहणार आहे. मी विधानसभेच्या अधिवेशनामध्ये परवा ज्यावेळी नगरविकास खात्याच्या मागण्या होत्या ते मी हे सांगितलेलं आहे की बाबा हद्दवाढीमध्ये यायला आमच्या सगळ्या गावाचा प्राधिकरणातल्या गावाचा विरोध आहे आणि 2017ला त्यावेळेचे मुख्यमंत्री आणि आत्ताचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या सगळ्या दोन्ही भागाचा हद्दवाढ विरोधी लोकांचं, हद्दवाढ संदर्भातल्या लोकांचं जाणून घेऊन KOLHAPUR क्षेत्र प्राधिकरण 42 गावचं केलंय. फक्त त्याच्यामध्ये सेल्फ अटेंडन्स बॉडी म्हणून ते केली जावी आणि स्वनिधीतून विकास करा. स्वनिधीतून विकास होणार ना, त्याच्यामध्ये 7 वर्ष झाली. मी एकनाथजी शिंदे साहेबांच्याकडे या गाव संपूर्ण गावचा DPR तयार करून घ्यायला सांगितलेला आहे. कलेक्टर ऑफिसमध्ये परवा पालकमध्ये आमची बैठक झाली आणि या सगळ्या गावचा DPR करून सगळ्यांना ज्या ज्या सोयी देता येईल त्या सोयीचा एक DPR करून त्याला एक किमान 2000 कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी जाहीर करावा, जेणेकरून ही गावं संतुलित विकासात्मक व्हावीत आणि टप्प्याटप्प्यानं आपण ह्या प्रोसेस करा अशा पद्धतीने.
संघर्ष ग्रामीण त्याचा संघर्ष संघर्ष बाजूला हद्दवाढीला विरोध करतायत. राजेश क्षीरसागर यांनी.
आपल्याच पक्षाचे आमदार राजेश क्षीरसागर यांनी मात्र हद्दवाढीसाठी आग्रही भूमिका घेतलेली आहे.
त्याला जोडून साहेब की.
हा फक्त महायुतीतला संदर्भातला एकमेकाचा विरोध नाही. महाविकास आघाडीमध्ये जरी गेला तरी हीच परिस्थिती आहे. महाविकास आघाडीमध्ये ग्रामीण भागातले आजी माजी आमदारांना विचारलं तर ती प्रतिमा त्यांना विचारून घ्या मुद्दाम. आता माझ्या विरुद्ध आमचे सगळे राहुल पाटील असतील, त्यांना तुमची भूमिका काय विचारा, त्या ठिकाणी ऋतुराज पाटलांना त्यांची भूमिका काय विचारा. मला वाटते या ठिकाणी असं नाही आहे, महाविकास आघाडीमध्ये पण हद्दवाढ आणि हद्दवाढ विरोधी दोन गट आहेत. मी तुम्हाला एवढंच सांगतो, तुम्ही प्रिंट मीडियाची लोक आहे, ग्रामीण भागातले प्रिंट मीडिया इथं समोर असणारे माझ्यासमोर आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि तुमच्यामधले सुद्धा त्यांच्यामध्ये सुद्धा दोन गट आहेत. ग्रामीण भागातील आपला मुळात Maharashtra ची संस्कृती, ग्रामीण भागातील संस्कृती, शेती व्यवसाय, दुधाचा व्यवसाय, ही सगळी मंडळी स्वतःची उपजीविकेचं साधन आहे. हे स्वतःच्या जमिनी उपजीविका साधन हे आहे असं राहावं. आणि मला वाटतं कृषीप्रधान देशामध्ये आज नागरीकरण वाढायला लागले आणि शेती कमी व्हायला लागली. असं असताना आपला भर हा शेती उत्पादनावर ज्यादा द्या म्हणून आपण सांगतोय आणि एका बाजूला नागरीकरणासाठी तुम्ही जमीन मागायला लागला, शेती बंद करून जमिनी शहरामध्ये घ्या म्हणून लागायला, त्याचा अर्थ काय?
ग्रामीण जनतेमध्ये साहेब समोर बघून बोला, समोर बघून बोला.
उद्या एका बाजूला एक बैठक आहे, मात्र या सगळ्या गावातील लोकांनी गावबंदचा निर्णय घेतल्याचं सांगितलं.
आता या ठिकाणी त्यांनी जाहीर केलं, त्याने एक बाबा आमचा विरोध आहे हे प्रतिमा दाखवण्यासाठी उद्या गावबंदाचं त्यांनी आंदोलन केलेलं आहे. उद्या असं व्हायला नको की एकतर्फी कुठं चालू आहे असं नाही, प्रत्येकाचा विरोध आहे, प्रत्येकाला आंदोलन करण्याची गोष्ट आहे. मी आपल्याला सांगितलं, मी ज्या ठिकाणचं लोकप्रतिनिधी करतो ते माझं मत आहे, माझं मत कुणावर आहे, त्या भागातल्या जनतेची विचार काय आहे तो बघूनच मी या ठिकाणी हा निर्णय घेत असतो. मी तुम्हाला सांगितलं आता शक्तीपीठ मार्गावर आहे, शक्तीपीठ मार्गावर सुद्धा दोन गट पडले का नाही, महायुतीमध्ये पण पडले, महाविकास आघाडीमध्ये पडलं का नाही. जो तो लोकप्रतिनिधी ज्या मतदारसंघामध्ये काम करतो तिथल्या लोकांच्या ज्या समस्या आहेत, तिथल्या लोकांचं जे धोरण आहे किंवा त्यांचं जे काय म्हणणं आहे त्याला अनुसरूनच काम करतो.